का नुसतं संशय वृत्तीमुळंच वाटोळं झालं, हे सगळं आढावा घेतला आणि याला छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा विचार दिला आणि हे आंदोलन चालायला सुरू केलं. म्हणून हे यशस्वी झालं. मी कोणावर संशय घेत नाही आणि काही करीत नाही. सणा सणा चालत राहतो. समाज चालायला लागला, जे कोणी बाजूला जाईन ते आपोआप भरगडायला लागलं. आणि जर गेलाच आता असलाच त्याला लयच बाबा मला मोठं व्हायचं, मी दिसाना आज काय व्हायना, त्याला असे खापा खापा शेदे देत मराठीचे लोक. ते शेव वाचित नाही, 2-3 दिवस जेवत नाही. त्यामुळे आपण काय लोड घ्यायचा नाही, काहीच नाही. आणि तेच लोक पिशी घेऊन चलत येत, मग बाजाराची पिशी आणि त्यात कागद वाचून दाखवा एवढीशी, तूच वाचव ना, तू नसता बोलत काय तरी. इतक्या बेकार शेती ते मराठीत पोर कुठं शिकले तर कुठं नाही त्यांचे त्यांना माहित. रानात बसल्या बसल्या घोडा लावते ते पुढचा माणूस कामातूनच जातोय. त्यामुळे आपण समाजासोबत राहू, आपल्या मायबाप समाजासोबत राहू. जो चुकल ते समाज बरोबर भरपाई करतो, त्याची काही लोड घ्यायची गरज नाही. मला वाटतं समिती नको, त्याने काय होत्या कमिटी फिमिटी लय वयता वाढू देऊ. आपण मुंबईकर म्हणून किंवा मी maharashtraचा म्हणून, मी मुंबईकर मराठा सेवक म्हणून आम्ही सध्या काम करतोय. सगळ्यांना असं केलं ना काही ताण येत नाही. सगळेच कमिटी म्हणायचे एकामेकाला, सगळ्याला चल म्हणायचं, जे येईन त्याला घ्यायचं, नाही आलं तरी आपण करत राहायचं. फक्त या पद्धतीनं चाललंय. या गोळ्या मेळ्याचं काय म्हणतात ना, एखादा मोठा लग्नात वाडा चाललेला सारखा खेळ म्हणून ते चालायला लागलं. कोणाला म्हणतो तो मानाचा आहे, त्याच्यामुळे ते सगळं चाललंय ना, यश बी मिळायला लागलंय. आपण म्हणलं का तुझ्या मानात नाही, तो अंगात चांगले कपडे नाही, ते म्हणतो मग जाय तू तुकडं बघू दे. ते कसं असो, बिगर चांगल्या कपड्यावाला चांगलाच म्हणतो ना, मी वाईट कपड्यावाला म्हणतो तर सगळं चांगलं, त्याने हे सोयीला बसायला लागलं. याच्यात आपण सगळे मराठा म्हणून काम करू नको, मला असं वाटतं. बाकीचं काय अडचण नाही. बैठकाला तर मी जायचं नाही, तुम्ही जायचं नाही म्हणल्यावर विषय संपला. कसं काय आरक्षण मिळत नाही त्यांना, आपल्याकडेच ये नाही. आपलं ध्येय तर मुद्दा तर पडलाय ना, याच्यातूनच आरक्षण घ्यायचंय. आणि मग मी चार भिताडात बसलो, समोर बसलो तरी त्याशिवाय हटत नाही. तुम्हाला काय टेन्शन आहे काय आता? काही ताणच नाही ना. आपला उद्देशच ध्येय ते, त्यामुळे आपण नको लांब जायला. हं? धन्यवाद.